तुम्ही सांगितल्याप्रमाणे भरपूर जिल्ह्यामध्ये सूर्यप्रकाश झाला होता काल आणि परवा.
हं, हं, हं.
हम्म, शेतकऱ्यांच्या यवतमाळ, सोलापूर, वाशिम, परभणी जिल्ह्यातल्या कमेंट्स होत्या का पूर्ण समोर आता किती दिवस आपल्याला सूर्यदर्शन बघायला मिळेल किंवा पाणी किती दिवस आहे?
अ, सर तुम्हाला मी पहिले वेळेस सांगितलंय आणि आताही तेच सांगणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होईल, पण फवारणीचा वेळ साडेचार वाजता, साडेपाच वाजता संपून जाईल. कारण की उष्णतेच्या लेव्हलमुळे थोडीफार ढगांची निर्मिती होऊन पाण्याची लेव्हल देखील, पाण्याची तीव्रता देखील वाढू शकते.
हम्म.
मोठ्या थेंबाचं पाणी पडू शकतो.
हो.
मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये कंडिशन मोजक्या ठिकाणी मात्र भाग बदलत पावसाची शक्यता राहील.
हम्म, हम्म.
तर तशा प्रकारे हे वातावरण झाले.
हम्म.
तर आता कालही बऱ्याच ठिकाणी अ, गरमीची लेव्हल वाढल्यामुळे संध्याकाळी पाऊस झालाय.
हो हो.
अशी कंडिशन आपण पाहिली.
हो हो.
तर तुमचा चंद्रपूर जिल्हा येतोय आणि पूर्व विदर्भ येतो, बरोबर?
हम्म, हम्म. हो.
तर तुमच्या भागातली कंडिशन बघायला गेलं तर आता वाढणार आहे.
हम्म.
जे सूर्यदर्शनचा कालावधी होता एकतीस पर्यंत, म्हणजे ते आजची शेवटची डेट आहे.
आजची शेवटची डेट.
हां, तर आजपासून कोणत्याही क्षणाला दुपारनंतर वातावरण सक्रिय होईल. पावसाची शक्यता जरी काही काही ठिकाणी चार वाजेपर्यंत नसली, मात्र उद्याच्या तारखेपासून तुमचं वातावरण पुन्हा झडीचं होतंय आणि तुमच्या भागामध्ये पुन्हा सूर्यदर्शन आहे, पण त्याला वेळ लागणार आहे, तो म्हणजे चार तारखेपासून पुढे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां.
तुमची सूर्यदर्शनाची वेळ संपते, पण असं नाही की लगेच सूर्यदर्शन पूर्णपणे गायब होईल. काही काही गावांना ते दिसेल सुद्धा.
हां हां.
हां, की एकदमच लेअर येईल. पण आता एकदा एक फायनल लेअर राहिली तुमची दोन तीन दिवसाची, मी तुम्हाला पहिल्या वेळेस सांगितलंय.
हो हो.
ती एक दोन तीनच्या दरम्यान हे झडीचं वातावरण आहे. काही ठिकाणी चांगला देखील पाऊस पडेल.
हम्म.
त्यानंतर चार पाच सहाच्या दरम्यानमध्ये काय होईल, पाऊस उघडण्याच्या मार्गाला ते आहे, बखाडीचे संकेत आहेत.
हम्म.
पण त्या चार पाच सहाला मेघगर्जनेसह मुसळधार देखील पाऊस बऱ्याच ठिकाणी होऊ शकतो.
अच्छा हां.
आणि हम्म तर अशी कंडिशन तुमच्या त्या पुढच्या भागातली आहे. तर आता महाराष्ट्राचा विचार केला बाकीच्या, तर या भागामध्ये उघड आहे.
हम्म. हम्म.
चंद्रपूरपेक्षा एक दिवस उशिरा, म्हणजे एक तारखेपर्यंत त्यांना चान्सेस आहे उद्याचे दिवस.
हां हां.
मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये तरी आमचा विदर्भ वगैरे भाग येतोय.
हम्म, हम्म.
तर यांना आजचे दिवस चान्स आहे, कदाचित उद्याही चान्स मिळू शकतो, पण दोन आणि तीनला इथे सुद्धा झडीचं वातावरण राहणार आहे.
हो का?
हम्म.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये मग चारच्या नंतर थोडंफार कुठं कुठं सूर्यदर्शन शक्यता आहे.
हा, म्हणजे कसं आहे, बघायला गेलं तर दोन तीन तुकडे महाराष्ट्राचे.
हो.
अ, काही ठिकाणी आता मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये सकाळपासूनच एकतीस जुलैला वातावरण क्लिअर होईल.
अच्छा हां.
पण जसं जसं तुमच्या भागाकडनं म्हणजे पूर्व विदर्भाकडनं जसं जसं एक वाजतील, दोन वाजतील, तसं तसं झाकत झाकत संध्याकाळच्याला इकडे येईल, पश्चिम महाराष्ट्रापर्यंत येईल, मराठवाडा कव्हर करून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ह्या भागामध्ये काय होईल, काही ठिकाणी गरमीची लेवल वाढल्यामुळे वाहुनी पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी मध्यम स्वरूपात होऊ शकतो, काही ठिकाणी भुरभुर येऊ शकते. आणि दोन तारखेपासून पूर्ण झडीचं वातावरण या संपूर्ण भागामध्ये होऊ शकतं.
अच्छा अच्छा. हो का?
चालेल,
ठीक आहे ठीक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.